संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे नुकताच हल्ला झाला. त्या घटनेनंतर राज्यभरात संतापाची लाट आहे. यातही प्रामुख्याने मराठा संघटना आक्रमक झाल्या आहेत. आज सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे मराठा समन्वयकांनी बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीतच मोठा राडा झाला आहे. या बैठकीला मोठ्या संख्येने सोलापूर जिल्ह्यातून पदाधिकारी आले होते. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक प्रकरणात भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची आज सोलापुरात बैठक आयोजित केली होती. दरम्यान बैठक सुरू असतानाच अमोल राजे भोसले यांच्या विरोधात एका कार्यकर्त्याने वक्तव्य केलं. त्यानंतर अमोल राजे भोसले यांचे समर्थक कार्यकर्ते भडकले. त्यांच्या विरोधात बोलणाऱ्याला थेट मारहाण करायला सुरुवात झाली. या बैठकीत सर्वजण आपले विचार व्यक्त करत होते. त्यावेळी एका तरुणाने अक्कलकोट स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख अमोल राजे भोसले यांच्यावर टीका केली म्हणून एका तरुणाला मारहाण केली आहे. यामुळं बैठकीच्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.